आदिवासी विद्यार्थ्याचे भव्य दिव्य सत्कार. आज दिनांक 11 February 2024 रोजी परतवाडा येथील आदिवासी समाजातील समाज बांधवांतर्फे व विशेष करून आदिवासी कोरकू समाजातील महिलांतर्फे मेळघाटमधील अतिदुर्ग भागातील आदिवासी कोरकू समाजातील विद्यार्थिनी कुमारी इशिका सुरेशराव कासदेकर राहणार डोमनीडाणा धारणी परतवाडा नॅशनल गोल्ड मेडलिस्ट तथा आंतरराष्ट्रीय स्केटिंग स्पर्धेकरिता श्रीलंका येथे निवड झाल्याबद्दल व त्याचप्रमाणे लौकिक चंद्रकांतजी भास्कर राहणार वाडापाटी मोर्शी अंबाडा या विद्यार्थीचे सुद्धा ॲथलेटिक्स स्पर्धेकरिता नॅशनल लेव्हलवर निवड झाल्याबद्दल तसेच दानिश दीपकराव कासदेकर हतरू हमू अमरावती या विद्यार्थीचे सुद्धा NNMS qualify झाल्याबद्दल रश्मीनगर कांडली परतवाडा येथे भव्य दिव्य सत्काराचा कार्यक्रम संपन्न. सदर सत्कार समारंभामध्ये कुमारी इशिका तसेच त्यांचे वडील श्री सुरेशराव, त्यांची मम्मी गीताताई, यांचा भाऊ व सर्व नातेवाईक यांचे सर्व आदिवासी समाज बांधवा भव्य दिव्य सत्कार करण्यात आला व आपापले परीने मदत निधीसुद्धा प्रत्येकाने दिले व ऑनलाईनद्वारे सुद्धा मदत निधी प्राप्त होत आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय स्केटिंग स्पर्धेमध्ये निश्चितच त्यांचे मनोबल समाजाकडून वाढवण्यात आले आहे. त्याचप्रमाणे श्री महादेवराव शिवरामजी कासदेकर विस्तार अधिकारी पंचायत समिती अचलपूर यांनी याच कार्यक्रमामध्ये मदत निधी म्हणून 2000 रुपयांचा धनादेश कुमारी इशिका व त्यांच्या आई वडिलांना सुपूर्द केले. सोबतच शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सौ सुमेरीताई महादेवराव कासदेकर परिवारतर्फे सत्कार करण्यात आला. त्यानंतर याच सत्कार समारंभात लौकिक चंद्रकांतजी भास्कर राहणार वडापाटी हमू मोर्शी अंबाडा या आदिवासी कोरकू समाजातील मुलाचा सुद्धा अथलेटिक्स स्पोर्ट्सकरिता नॅशनल लेव्हलवर निवड झाल्यामुळे त्यांचासुद्धा आदिवासी समाज बांधवांतर्फे व सर्वांतर्फे सत्कार घेण्यात आला. याच कार्यक्रमामध्ये लौकिक चंद्रकांतजी भास्कर या विद्यार्थ्यांचा मनोबल वाढवण्यासाठी श्री महादेवराव शिवरामजी कासदेकर विस्तार अधिकारी पंचायत समिती अचलपूर यांनी धनादेश देऊन त्यांना मदत करून 1000 रुपये त्यांच्या वडिलांसह सुपूर्द केले. त्याचप्रमाणे सौ सुमिरेताई महादेवराव कासदेकर व श्री महादेवराव शिवरामजी कासदेकर यांनी लौकिक चंद्रकांतजी भास्कर यांना शाल, श्रीफळ, गुच्छ देऊन सत्कार केले. श्री महादेवराव शिवरामजी कासदेकर विस्तार अधिकारी पंचायत समिती अचलपूर व सुमेरताई महादेवराव कासदेकर यांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा पण याच कार्यक्रमामध्ये सत्कार करण्यात आले.
सदर कार्यक्रममध्ये आदिवासी समाजातील उपस्थित मान्यवरांनी व विद्यार्थ्यांनी व पालकांनी खूप असे छान मार्गदर्शन केले व सर्व आदिवासी समाज बांधवांनी गादुली सुसून व पारंपरिक सांस्कृतिक नृत्य करून नृत्याद्वारे सर्वांचे जंगी स्वागत व भव्य दिव्य असे सत्कार आज रोजी या ठिकाणी पार पडले. सदर सत्कार समारंभामध्ये श्री प्रेमलाल बाबूलालजी भिलेवेकर यांनी, संचालक श्री बेठे सर यांनी आभार प्रदर्शन केले. सदर समारंभात परतवाडा, अचलपूर व आजूबाजूचे आदिवासी समाजाचे कुटुंब बहुसंख्येने उपस्थित होते. NDB 24 न्यूजसाठी अहिरे परशुराम.